जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी संतोष सानप. मी आता जालन्यावरून निघालोय, पनवेलला चाललोय. इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हवे आहे. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतोय, समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंक्चर झाले. पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण दोन वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस इथे उभे, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. आता आले पोलीस. हे खिळे दाखव सगळे, दाखव खिळे, पूर्ण खिळ्यांचा व्हिडिओ घे. इकडे घे, घे इकडे. भाऊ, इथून मागं पण माझ्यासोबत अशा घटना दोन वेळा झाल्यात. तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. मी आता जालन्यावरून निघाले, मला पनवेलला जायचंय. हा बघा रस्त्यामध्ये हजारो खिळे ठोके, हजारो एवढे खिळे ठोकसवर चाललंय काय? अर्धा रस्ता बंद करून जर चोर खिळे ठोकतात, पोलीस करतात काय? रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय? काय सुविधा आहे रोडला? कशाला हा रोड बनलाय? हा समृद्धी एका लोकांचा जीव घ्या रोड बनलाय तेच समजत नाही. व्हिडिओ व्हायरल करा हे आणि हे दाखवा ह्या पोलीसवाल्यांना, अजिबात पोलिसांची मदत होत नाही ह्या रोडला.
शूटिंग आहे पहिले पूर्ण शूटिंग आहे. तिथून ते सगळे बॅरिकेड येऊ दे, खिळे पण येऊ दे. जाण्याची गरज नाही. बोलू? समृद्धी महामार्गावर प्रवास करण्या सर्व प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांना विनंती करण्यात येते की सध्या समाज माध्यमावरती समृद्धी महामार्गावर खिळे ठोकून रॉबरी वगैरे प्रकार, लोक रॉबऱ्या करतात अशा बातम्या प्रसारित होत आहेत. त्याबद्दल मी पोलीस इन्स्पेक्टर किशोर चौधरी जनतेला आवाहन करू इच्छितो की हे काम शासकीय असून ज्या रस्त्यावरती जेव्हा तडे गेलेले असतात त्या तड्यांसाठी, त्या तडे बुजण्यासाठी ग्राउटिंगचं काम केलं जात आहे. तर ते ग्राउटिंगचं काम करताना त्याच्यामध्ये लोखंडाचा नोझल टाकून केमिकल टाकलं जातं, त्याच्यामुळे आपणास हे खिळे दिसत आहेत. म्हणून आपणास एक जे खिळे दिसत आहेत हे खिळे नसून हे नोझल आहे व हे सर्व काम सर्व प्रिकॉशन घेऊन करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये कुठलाही वाईट हेतू नाही आहे. हे शासकीय स्तरावर काम सुरू आहे. तरी सर्वांना विनंती करण्यात येते की आपण समृद्धी महामार्गावर बिनधास्त प्रवास करावा.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.